आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या. शांततेत आंदोलन पार पाडून जिंकायचे, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ती, देतेच का नाही, यांची काय इच्छा आहे. तर हे म्हणून शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठं आहे,
मुंबई महानगरपालिकेच्या समोर
या मांडलेल्या आहेत आहे.
आणि घोषणाबाजी करतायत.
वाहन सगळी बंद.
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण?
त्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक सुविधा मिळत नाही.
मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इथं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागली आहे. बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणखी पुढं बीएमसी महानगरपालिका एकच असत, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती, तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला संधी नोकरीला मला कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला गिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त ठेवून ठेवा, बीएमसी आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईल दहा वर्षांना वीस वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना, मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आहे आणि आणखी कुठं जमले सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती होऊ द्या हाल, बघू किती दिवस आपले हाल करते. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवसू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी, जेवण, जेवणामध्ये का तुमच्या पद्धतचे नाही, तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावले, म्हणून ते पोरं वैतागले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं. मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठीचा कचरा म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्यांची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचं सांगितले अंधारातून, बाथरूम बंद करायचं सांगितले. म्हणजे लवकर मराठा समाज कदर आणि माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यात आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधी तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो. आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीत धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि यांना द्या. तुम्हाला वाटत नाही हाणीन मारी, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस दिवस आहे. तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे.
अमित शहा आज मुंबईमध्ये आहे.
आज अमित शहा मुंबईत आहे, मुंबईत आहे अमित शहा.
भाजपाचे सगळे नेते अमित शहांसोबत फिरतायत, तर तुम्हाला भेटायला वेळ नाही.
अमित शहा मुंबईत आहे आणि मुख्यमंत्री
अमित शहा आज मुंबईत आहे.
काय म्हणले?
अमित शहा आज मुंबईमध्ये आहे.
अमित शहा मुंबईत आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री त्यांच्यासोबत गणेश करतायत.
सगळ्या गणपतीचं दर्शन घेत आहेत. भाजपातले नेते सगळे त्यांच्यासोबत फिरतायत, तर तुमच्याशी चर्चा करत नाही.
हा, मग आता आम्ही शांततेचा मार्ग चालणार आहे. आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या सगळ्या इकडं सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत्या, कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडत. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत त्यांना. वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं. बघू, पोरांनी शांत राहा. इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा त्या बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद.
आज सरकारकडून काही चर्चेचा
एक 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 मिनिट, एकच मिनिट, मला प्रश्न
मी गाड्या घेऊन जा बोललो पण मार्केटला, मैदानावर. त्यांची मुंबई काल जाम झालती. गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा, मुंबई आपली आहे. मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जा गावाकडं. ते सरकारनं पसरिलं, आपल्याला मुंबई सांभाळायची. रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं. त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळी करा. नुसते पायी पायी माणसं चालली आणि काय अडचण होती मुंबईत? पायी पायी माणसं चालली आणि काय अडचण आहे? गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानाला लावा. आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानाला लावा. गाड्यामुळे पॅक होईल तर मुंबई जाम होईल. काल जाम झाली म्हणून मोकळं केलं.
की आता मराठा उपसमितीची एक बैठक होते, त्यांनी काही आश्वासन दिलं तुम्हाला तर तुम्ही उपोषण मागे घेणार का?
मला पाहिजे अंमलबजावणी. मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर उपोषण मागे घेणार नाही. फक्त पुन्हा एकदा सांगतो, तुमची आरामोठी भूमिका आक्रस्ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा. पोराला फक्त माझ्या पोट लागता कामा नये हे मात्र तुम्ही समजून घ्या. पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा. राज्य जर अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहे. महाराष्ट्रात तुम्ही मुंबईचा विचार करता तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळ खूप मोठा आहे. लोकसंख्येनं, महसूलनं, संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा. नुसती मुंबई तुमची नाहीये. तुमच्या मुंबईनं तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलंय. अशी दुही निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही.
ओबीसी कडून
याचा मला नाही त्यांना प्रश्नच मला विचारू नका.
विरोधी विरोधी पक्ष आहेत, माझे दादा, विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी तुमच्या ओबीसीतून आरक्षणाला थेट पाठिंबा दिला नाही.
एक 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 एक
एकीकडे विरोधी पक्ष देखील ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा देत नाही आणि EknathShinde यांनी स्पष्ट केलं होतं की कायद्याच्या चौकटीतलं आरक्षण तुम्हाला देणार.
महाविकास आघाडीचे नेते पण तुम्हाला पाठिंबा देत नाही ओबीसी.
पाठिंबा देत नाही म्हणून व्यासपीठावर कशाने सत्ताधारी व्यासपीठावर आले. आता सगळे आमदार, खासदार, मंत्री बी तुम्हाला नाही कळायचं हे डाव, खरंच नाही कळायचं. देवेंद्र फडणवीस वाटतं मी लय डावाड आहे, पण जेव्हा सगळं बूट बसल ना मग देवेंद्र फडणवीसला वाटणार हे गाभरं विचित्र आहे, हे कोणता सोबत आहे. आणखी नाही काही काही बिचाऱ्यांना नाही येत आहे ते जरी त्यांना मानता येत नसलं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसीतून आरक्षणाचा विषय आम्हाला मराठ्याला पक्का माहिती आहे, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे गरीब मराठी, ते बरोबरच करू शकत नाही.
अहो,
त्यामुळे दोन्ही इथं बसले. आतापर्यंत पंचवीसशे वेतनात येऊन गेले काल आमदार खासदार मध्ये ते सगळ्या पक्षाचे आहेत आणि सत्तेतले आहेत, त्याचं टेन्शन नाही आहे मला. मला टेन्शन येत आहे गोर गरिबांना फडणवीस का आलो? काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून? सत्ता पुन्हा मिळणार आहे? गेलीच म्हणून समजा, कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा. मराठीचा वाटा आता यायला मुंबई थोडी आहे, राज्य लय मोठं आहे, क्षेत्रफळ, राजकीय क्षेत्रफळ, महसुली संख्येचं ती भ्रम काढून टाका लवकर.
पण आता हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, EknathShinde मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शब्दावर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, पण त्याचं काय झालं हा प्रश्न का विचारत नाही?
अरे मग ते सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो तो नाही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिला, दिल्लीत वजन राहील कसं?
दिल्लीत पाठवणार आहे तुम्ही त्यांना?
दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीने का आलं आणलं हे ध्यानात नाही. पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं आणि तुला वाटत असेल मी हळून आणून कार्यक्रम करीन, हल्ला करायला येऊन प्राण घातक, ते डोक्याचा काढून टाकायला बरं राहील. कारण प्रत्येक वेळेस लोक नुसते मार सुद्धा खात नसते मग, कारण आम्ही संयमी, आम्ही काय जन्म तुमचा नुसता मार खायचा का? आमच्या आईला आणलं राव, तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार माझ्या सगळं, तुमचा तो माईक तो तुमचा बुम माझ्या डोक्यात घालता. त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला? तशी माया आईची मला माया आहे ना. बार बार स्वप्न नसतं आणि ते स्वप्न बघू नये. पुन्हा खाली गेल्याला कधीच वर येता येणार नाही फडणवीसांना. याचा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला. माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही आमचा हक्काचा ओबीसीतला आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एक एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेट याची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या. नुसतं ओबीसी करून ओढून मराठीचं वाटलं नाही करू शकत तुम्ही. आम्ही ओबीसीचं आम नाही देणार नाही देणार, आम्हाला मारतो काय म्हणतो. त्याच्यामुळे नुसतं ओबीसी सांभाळू नका, तर मराठा सुद्धा सांभाळा. तुम्हाला मराठ्यांनी सुद्धा संपलेले आहे. मराठा लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते. पुन्हा सारखा सुरू होईल बंदी. म्हणून ती वेळ येऊ देऊ नका. आणि तुझ्या बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोराला सांगतो, आझाद मैदानाला या, तिथला रस्ता मोकळा करा, तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा. संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोरांना ठेवा. आणि जवळच जे आपले चार दोन पोरं झाले तिकडं, त्यांना समजून सांगा, जा आपले लगेच लगेच जा, इथं रस्ता माझ्याजवळ दुसरे गळ्यात तुम्ही हिलू नका. जा रे तुमच्या जिल्ह्याच्या असले तर बघ कोण कोणत्या जिल्ह्याचे पोरं येते, जा तिकडे जाऊन ये.
ते वै-
आपण दोन चार जण घेऊन जा, बीएमसी का बघा कोणी, नाशिकचं कोणी आहे का बघा, शेवट घेऊन जा. जा
जे जे
ते कुठं आहे?
पुढे जा, पुढे.
मुंबईकरांना याचा त्रास होतो.
ऑफिसचा टायमिंग
मी पोरांना एकदा आठवणीनं पुन्हा शेवटचं सांगतो आता बरं का, बार बार तुम्हाला उपोषणात आणायला नका लावू. गोरगरीब मुंबईच्या मराठा जे जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामा नये. इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलावरती पोर आहेत, त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा. आणि पोलिसाला सरकारला सांगणं तुम्ही त्यांना मैदान द्यायला म्हणून त्या गाड्या लाविना. तुम्ही तिकडे वाशीला पोर आणले त्यांना म्हणता वाशीला लावा. तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी ला लावा, तुम्ही बीएमसी ला लावा म्हणून सांगता, किंवा तुम्ही ते काय ती कोणती काय इकडे बीपीटी तिथं लावा म्हणता, तुम्ही शिवडी लावा म्हणता, पोरा टिकून गाड्या आला त्यांना म्हणता माघारी जा. म्हणून ते पोरं रोड रोड मारायचे. ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेचे ठराविक. ते तिकडून वाशीवर इकडे पोलीस इकडे देत नाही, इथून म्हणजे वाशीला जाते पोरं मध्ये नाही येते घरोघर.
दादा, ते वंशावळ गठीत समिती आहे, त्या समितीला सहा महिन्याची मुदतवाढ.
नाही नाही, हे पोरांचं आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या. गाड्याला पोलिसांना सांगतो त्यांना मार्केट द्या, इथं शिवडीला मार्केट आहे जवळ ते देऊन टाका. पोरांना तुम्ही तिकडून बोलून घेता, तिकडून वाशीला जा म्हणता, वाशीला गेल्यावर वाशीच्या मध्ये मार्केट नाही, इथं ग्राउंड नाही, कुठं लावायच्या पोरांनी गाड्या? त्यामुळे तो मैदान खुले करून द्या लवकर पोलिस. आणि त्या जे जे वर तो कुठं थांबले ना, सामान्य मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे. पोरांनी गाड्या मैदानात नेऊन लावा. आता नाही बोलत मला कसं व्हायला.
आपल्या सगळ्या पोरायला सांगा रे शांततेत राहा म्हणून. सगळ्यांनी ग्राउंडवरच्या पोरांनी एकमेकाला सांगा शांत राहा म्हणून.
ते रिपोर्टर वेगवेगळ्या ठिकाणी रिपोर्टिंग करतायत, लेडी रिपोर्टर आहे, जेंट्स आहे, सगळे त्यांना त्रास देत आहेत. ते कालपासून सुरू आहे. ते इथेही मारतायत.
ते कॅमेरा मला कशा त्रास देता रे? तुम्हाला काय कळतं का रे? मागचे कॅमेऱ्याच्या मागचे इकडून दुसऱ्या बाजूला ये ना, त्यांना काय त्रास देता विनाकारण? तुम्हाला कळायला पाहिजे. अरे ते कॅमेरामन आपल्या इथं, सरकार आपलं नाही. एवढं काय कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही. सगळे तुम्हाला तुमच्या जबाबदारी दिली, मी उपोषणाला बसलो ना, मी तुमच्यासाठी एवढं धरतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांततेत सगळ्यांनी समजलं पाहिजे. कुठं आलेलं म्हणलं तुम्ही ते जायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या गाड्या काढा. उलट तुम्हाला पाठी तर तुम्ही त्यांच्या जाऊन बसायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी दोघं राहिलेले मला साथ द्यायची. मी जे सांगत ते त्यांना जाऊन सांगायचं. तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं, त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत हे आंदोलन जिंकायचं. सगळेजण काम करा बरं आता. आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना, हे जिथं तिथं रिपोर्टिंग करतात आपल्या शहरात मुंबईत सगळ्या, त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ नका अजिबात, थोडा सुद्धा. ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर नेऊन लावून आझाद मैदानला या असे मेसेज टाका शांततेत. सगळ्यांनी मोबाईल सुरू करा बरं बरोबर. आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांततेत आझाद मैदानाला या, मध्ये रस्ते अडवू नका असा मेसेज टाका. आणि त्याच्या खाली द्या, प्रत्येकानं गाड्या आपण आपल्या ग्राउंडवर नेऊन लावा आणि आझाद मैदानाला शांततेत या, रस्ते अडवू नका. तुम्ही मुंबईत फिरा, फक्त रस्ते अडवू नका असं मोबाईलवर टाका.